मी एक रिंग लाईट ऑर्डर केलेला ॲमेझॉनवरून आणि जो मी ऑर्डर केलेला तो नाही, दुसराच रिंग लाईट आलेला. त्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याचं मोबाईलचं स्टँडच नव्हतं आलेलं. मग मी तो रिटर्न केला आणि इथेच मी शॉपमध्ये बघायला जाते. तर मी रेडी झालेले आहे जाण्यासाठी. तर काय बाकी आहे बरं? रिंग लाईट घ्यायला जाण्याआधी आम्ही जाणार आहे स्किन स्पेशालिस्टकडे. माझ्या एका फ्रेंडला जायचं आहे. तिचा मला कॉल आलेला की माझ्यासोबत प्लीज ये ना म्हणून. तर मी आता तिच्यासोबत जाते आहे.
गेल्या काही दिवसापासून सकाळी नाश्त्यात काही खाण्याऐवजी मी दररोज स्वतःच्या हाताने ज्यूस बनवते आणि मग मी ती पित असते. पण आज बाहेर जायचं होतं आणि एवढा वेळही नव्हता, त्यामुळे ठरवलं की बाहेरच ज्यूस प्यावं. इथलं ज्यूस जे असतं ना, माहीत नाही हे यात पाणी टाकत नाही, पण हे बाहेरची ज्यूसची जी टेस्ट असते ती थोडी पानची पानची लागते मला. म्हणजे जसं त्यात पाणीच मिक्स केलं आहे, माहिती आहे ते पाणी मिक्स नाही करत त्यात, पण तशी टेस्ट असते. पण मी जे घरी बनवते ना ते इतकं घट्ट असतं, कारण मी ते कापडात असं इतकं पिळून पिळून त्याचं ज्यूस काढत असते, त्यामुळे मला ते पितानाही असं खूप घट्टपणा जाणवतो. तर त्यांनी मला पेपर ग्लासमध्ये ज्यूस दिला आणि पेपर ग्लासमध्ये फार कमी ज्यूस येतं, म्हणून मी त्यांना सांगितलं की मला पेपर ग्लासमध्ये नको, मला तुम्ही काचेच्या ग्लासमध्ये ज्यूस द्या आणि एक स्ट्रॉ द्या, म्हणजे कोणाचा उष्टा असेल किंवा व्यवस्थित धुतला नसेल तर त्याचंही टेन्शन नाही. डेली ज्यूस प्यायल्यामुळे मला खूप हेल्दी आणि फ्रेश असल्यासारखी फिलिंग येते, त्यामुळे मला खूप छान वाटतं. मैत्रिणीला तिच्या बिल्डिंग खालून पिकअप केलं आणि मग आम्ही दोघी निघालो तिच्या क्लिनिकला जाण्यासाठी. तिथे आल्यानंतर अपॉइंटमेंट असल्यामुळे फार काही वेट करण्याची गरज पडली नाही आणि लगेचच तिची ट्रीटमेंट सुरू झाली. माझ्याकडे फ्री टाईम होता, त्यामुळे मला लगेच क्लिक झालं की मी ह्या वेळात माझे जे पेंडिंग रील्स आहे, ब्लॉग आहे, ते मी एडिट करू शकते. त्यामुळे मी पुरेपूर त्या वेळेचा उपयोग घेतला आणि माझे सर्व रील्स जे पेंडिंग होते ते मी एडिट केले. आता जवळपास तिला रूममध्ये जाऊन 1-1.5 तास झाला होता आणि आता मला यायला लागला होता प्रचंड कंटाळा. मग मला वाटलं की मी जाऊन माझं काम करून येते. तेवढ्यात ती आली आणि आल्यानंतर ती मला म्हणाली की ऐक ना, माझ्या स्किनला त्यांनी जी ट्रीटमेंट दिली आहे ना, तर त्यांनी मला असं सांगितलं की आता तुम्ही उन्हात जास्त फिरू नका. मग माझा मूड ऑफ झाला, कारण मला घ्यायला जायचं होतं रिंग लाईट आणि हिच्यासाठी मी माझा प्लॅन पुढे ढकलला की ठीक आहे, आधी हिचं काम होऊन जाऊ देत, मग माझं काम करूया, कारण तिची अपॉइंटमेंट घेतली गेलेली होती म्हणून. मला प्रचंड भूक लागलेली असल्यामुळे माझ्या डोक्यात होतंच की हे झालं की आधी पहिले काहीतरी खायचं आहे.
पण तिचा उपवास असल्यामुळे तिला बाहेरचं काहीही खायचं नव्हतं, त्यामुळे मी तिला तिच्या घरी ड्रॉप केलं आणि मग मी गेले पावभाजी खाण्यासाठी. पावभाजीची टेस्ट इतकी छान होती की ती खाऊन माझं पोटही भरलं आणि माझा आत्माही तृप्त झाला. त्यामुळे मला फार बरं वाटलं. आता एकटीला मला 4 दुकानं फिरून रिंग लाईट घ्यायला जाण्याची अजिबात इच्छा नव्हती, कारण माझं पोट भरलेलं होतं, बाहेर ऊन खूप होतं आणि मला छान झोप आली होती. त्यामुळे मी घरी निघाले.
आता बघू, उद्या परवा पॉसिबल झालं तर उद्या परवा जाऊन घेईल. Bye bye.